स्पर्धापरीक्षा डिजिटल स्टडी बावीस मार्च दोन हजार पंचवीस चालू घडामोडी व दिनविशेष. बावीस मार्च दोन हजार पंचवीस चालू घडामोडी. एक. महाराष्ट्र सरकारचा डिजिटल कारभार. मायक्रोसॉफ्ट कंपनी महाराष्ट्र सरकारला डिजिटल व्यवस्थापनासाठी सहकार्य करणार आहे. दोन. आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समिती I O C Christie Coventry या आयोगच्या अध्यक्षपदी निवडल्या गेल्या. त्या I ओ सीच्या पहिल्या महिला अध्यक्ष ठरल्या आहेत. त्या झिम्बाब्वे या देशातील आहेत. त्या I ओ सीच्या पहिल्या आफ्रिकन अध्यक्ष ठरल्या आहेत. तीन. भारत आणि राष्ट्रकुल स्पर्धा दोन हजार तीस राष्ट्रकुल स्पर्धेचे आयोजन करण्यासाठी भारताने दावेदारी केली आहे. चार. आंतरराष्ट्रीय वन दिन. मार्च एकवीस हा आंतरराष्ट्रीय वन दिन म्हणून साजरा केला जातो. दोन हजार पंचवीसच्या थीम जंगले आणि अन्न. पाच. वर्ल्ड हॅपीनेस रिपोर्ट दोन हजार पंचवीस. भारताचा क्रमांक एकशे अठरावा आहे. दोन हजार चोवीसमध्ये भारताचा क्रमांक एकशे पंचवीसावा होता. फिनलंड हा सर्वात आनंदी देश आहे. अफगाणिस्तान हा सर्वात कमी आनंदी देश आहे. सहा. पत्रकारिता क्षेत्रातील सन्मान. रामनाथ गोयंका पुरस्कार दोन हजार पंचवीसमध्ये डंकी रूट रिपोर्टिंगसाठी मृदुलिका झा यांना सन्मानित करण्यात आले आहे. सात. आंध्र प्रदेश सरकार आणि पोट्टी श्रीरामलू यांचा सन्मान. मुख्यमंत्री चंद्रबाबू नायडू यांनी पोट्टी श्रीरामलू यांच्या पन्नास फूट उंच पुतळ्याची घोषणा केली आहे. आठ. कृषी संशोधन N B R I National Botanical Research Institute ने जगातील पहिला पिंक बॉलवर्म विरोधी जी एम कापूस विकसित केला आहे. नऊ. पर्यावरणीय व्यवस्थापन. भारताचा पहिला green waste processing plant P P P मॉडेलवर इंदूरमध्ये स्थापन होणार आहे. दहा. ट्विटर एक्स विरुद्ध भारत सरकार. सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्स, पूर्वी ट्विटर, ने भारत सरकारविरुद्ध कर्नाटक उच्च न्यायालयात खटला दाखल केला आहे. IT कायदा कलम एकोणऐंशी तीन बी च्या सरकारच्या व्याख्येवर प्रश्न उपस्थित केला आहे. एक्सचा दावा आहे की सरकारच्या कंटेंट सेन्सॉरशिप धोरणामुळे अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा भंग होतो. अकरा. भारतीय संरक्षण मंत्रालय आणि सुधारणा संरक्षण मंत्रालयाने दोन हजार पंचवीस हे सुधारणांचे वर्ष म्हणून जाहीर केले आहे. एकात्मिक theatre command I T C S लागू करण्यापूर्वी अनेक समस्यांचे निराकरण आवश्यक आहे. बारा. ग्राहक हक्क आणि संरक्षण, शाश्वत जीवनशैलीकडे ध्येय संक्रमण या थीमसह जागतिक ग्राहक हक्क दिन साजरा करण्यात आला. भारत चोवीस डिसेंबरला राष्ट्रीय ग्राहक दिन साजरा करतो. दोन हजार एकोणीसचा ग्राहक संरक्षण कायदा ग्राहक हक्क बळकट करतो.
तेरा. सर्बियामधील निषेध आणि ध्वनिशस्त्र, सॉनिक वेपन्स. सरकारविरोधी निदर्शने पांगवण्यासाठी पोलिसांनी सॉनिक वेपन्सचा वापर केल्याचा आरोप फेटाळण्यात आला आहे. सॉनिक वेपन्स म्हणजे मोठ्या प्रमाणावर ध्वनी निर्माण करणारी उपकरणे असून ती गर्दी नियंत्रित करण्यासाठी वापरली जातात. दोन हजार चारमध्ये अमेरिकेने इराकमध्ये सॉनिक वेपन्सचा वापर केला होता. चौदा. टोल संकलन प्रणालीत बदल. G N S S, Global Navigation Satellite System आधारित टोल प्रणाली पुढे ढकलली. ए एन पी आर कॅमेरे आणि फास्टॅग आधारित barrier less free flow tolling वापरण्याची योजना. बावीस मार्च दोन हजार पंचवीस दिनविशेष. महत्त्वाच्या घटना. सतराशे एकोणचाळीस नादिर शहाने दिल्ली ताब्यात घेतली. एकोणीसशे तेहत्तीस जर्मनीतील डकाऊ छळछावणीची सुरुवात. एकोणीसशे पंचेचाळीस अरब लीगची स्थापना झाली. एकोणीसशे सत्तर हमीद दलवाई यांनी पुणे येथे मुस्लिम सत्यशोधक मंडळाची स्थापना केली. एकोणीसशे ऐंशी प्राणी संरक्षणासाठी कार्य करणाऱ्या पेटा संस्थेची स्थापना झाली. एकोणीसशे नव्याण्णव सुप्रसिद्ध गायिका लता मंगेशकर आणि संगीतकार भीमसेन जोशी यांना पद्मविभूषण पुरस्कार जाहीर. जन्मदिवस. सतराशे सत्त्याण्णव जर्मन सम्राट विल्हेल्म पहिला, मृत्यू नऊ मार्च अठराशे अठ्ठ्याऐंशी. एकोणीसशे चोवीस अल न्यूहार्थ, यू एस ए टुडेचे स्थापक, मृत्यू एकोणीस एप्रिल दोन हजार तेरा. एकोणीसशे चोवीस प्रसिद्ध नाटककार आणि पटकथाकार मधुसूदन कालेलकर, मृत्यू सतरा डिसेंबर एकोणीसशे पंच्याऐंशी. एकोणीसशे तीस ख्रिश्चन प्रसारण नेटवर्कचे स्थापक पॅट रॉबर्टसन. एकोणीसशे तेहत्तीस इराणचे पहिले अध्यक्ष अबोलहसन बनिसद्र. एकोणीसशे बेचाळीस भारतीय सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश अरुणाचलम लक्ष्मणन, मृत्यू सत्तावीस ऑगस्ट दोन हजार वीस. एकोणीसशे चाळीस प्रशियाचे राजकुमार प्रिन्स मायकेल, मृत्यू तीन एप्रिल दोन हजार चौदा. मृत्यू दिवस. अठराशे बत्तीस जर्मन महाकवी आणि लेखक योहान वुल्फगॉंग गटे, जन्म अठ्ठावीस ऑगस्ट सतराशे एकोणपन्नास. एकोणीसशे सत्याहत्तर भारतीय शिक्षणतज्ज्ञ आणि राजकारणी ए के गोपालन, जन्म एक ऑक्टोबर एकोणीसशे चार. एकोणीसशे चौऱ्याऐंशी लेखक आणि पत्रकार प्रभाकर पाध्ये. दोन हजार दोन भारतीय अभिनेते आणि दिग्दर्शक मिथुन गणेशन, जन्म सतरा नोव्हेंबर एकोणीसशे वीस. दोन हजार चार कायदेपंडित आणि मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश बॅरिस्टर व्ही एम तारकुंडे, जन्म तीन जुलै एकोणीसशे नऊ. विशेष दिवस. एक. जागतिक जल दिन, वर्ल्ड वॉटर डे. संयुक्त राष्ट्रसंघाने अन एकोणीसशे त्र्याण्णव पासून या दिवसाची सुरुवात केली. स्वच्छ व सुरक्षित पाण्याचे महत्त्व लोकांपर्यंत पोहोचवणे हा या दिवसाचा उद्देश आहे.